कायम वादाच्या भोवऱ्यात गिरक्या घेणारे मंत्री अब्दुल सत्तार, मग टीटी घोटाळा असो अथवा महिला खासदाराबद्दल वापरलेली शिवराळ भाषा असो व मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेची परस्पर केलेली घोषणा, सत्तार कायम वादाच्या केंद्रस्थानी असतात. सत्तार कोण आहेत व त्यांची राजकीय कारकीर्द काय याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. संपूर्ण मराठवाड्यातील एकमेव अल्पसंख्याक आमदार अब्दुल सत्तार अब्दुल नबी. औरंगाबाद जिल्ह्यातील सोयगाव सिल्लोड हा अब्दुल सत्तारांचा मतदारसंघ. याच मतदारसंघातून त्यांनी पहिली विधानसभा निवडणूक लढवली. सत्तार यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली एकोणीशे चौऱ्याऐंशीच्या ग्रामपंचायत निवडणुकीपासून. त्यानंतर एकोणीशे नव्वद साली सिल्लोड ग्रामपंचायत स्वरूप बदलून नगरपालिकेत दर्जा देण्यात आला. त्यावेळी सत्तारांच्या गळ्यात नगराध्यक्ष पदाची माळ पडली. पुढे सत्तारांनी अपक्ष आणि एकोणीशे नव्याण्णव साली काँग्रेसच्या तिकिटावर विधानसभा निवडणूक लढवली, मात्र त्यामध्ये त्यांचा पराभव झाला. त्यानंतर दोन हजार एक मध्ये सत्तारांनी काँग्रेसकडून विधान परिषद वर्णी लागली. पुढे दोन हजार चार साली सिल्लोड मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून त्यांनी विधानसभा लढवली, मात्र त्यावेळी त्यांचा फार कमी मताने पराभव झाला. दोन हजार नऊ साली ते विधानसभा निवडणूक चांगल्या मताधिक्याने जिंकले. ही निवडणूक त्यांनी काँग्रेस पक्षाकडून लढवली होती. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकाच्या आधी ते काँग्रेसच्या मंत्रिमंडळातील अल्पकाळ मंत्री म्हणून होते. या काळात त्यांच्यावर राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा वरदहस्त राहिला. दुसरीकडे स्थानिक राजकारण मतदारसंघातील मोठे प्रस्थ असलेले प्रभाकर कोलतकरांच्या मदतीने मराठा, राजपूत, मुस्लिम मतदारांची सत्तारांनी मोड बांधली. स्थानिक निवडणुकीतही त्यांनी पकड मिळवली होती. त्यासाठी अनेकदा छुप्या तडजोडी विरोधकांशी केल्याचे राजकीय जाणकार सांगतात. सत्तारांनी काँग्रेसमध्ये असूनही भाजपचे माजी खासदार रावसाहेब दानवेंना दोन लोकसभेत लीड मिळवून दिली होती. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या मोदी लाटेतही सत्तारांनी आपला किल्ला शाबूत ठेवला. एका वृत्तवाहिनीने दिलेल्या मुलाखतीत सत्तार म्हणाले, आपण दानवेंना मदत करतो पण ते आपल्याला विधानसभेत मदत करत नाहीत. दोन हजार एकोणीस साली सत्तारांना काँग्रेसनं लोकसभेत तिकीट नाकारलं. त्यामुळे नाराज झाल्या सत्तारांनी भाजपची हातमिळवणी करण्यास सुरुवात केली, पण स्थानिक भाजप नेत्यांचा विरोधामुळे त्यांना शिवसेनेची ऑफर स्वीकारली व त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. दोन हजार एकोणीसची विधानसभा शिवसेनेच्या तिकिटावर लढवली आणि विजयही मिळवला. पण ही निवडणूक सत्तारांसाठी सर्वात जास्त चॅलेंजिंग होती. अपक्ष उमेदवार प्रभाकर कोलतकर यांच्या मागे आघाडीने ताकद लावली होती. फक्त तेरा हजार सातशे छत्तीस मतांनी सत्तार जिंकले. पुढे महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांच्या गळ्यात महसूल, ग्रामविकास खात्याच्या राज्यमंत्रीपदाची माळ पडली. शिवसेनेच्या फुटीनंतर सत्तारांनी शिंदेची साथ दिली व मंत्री झाले. पण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत दानवेंचा प्रचार करूनही सिल्लोडमधून दानवेंना लीड मिळाली नाही. सत्तारांनी भाजपचं काम केले नाही, त्यांनी काँग्रेसचे उमेदवार कल्याण काळे यांना मदत केली असं भाजप कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. विधानसभेच्या तोंडावर आता भाजप त्यांना मदत करेल का हे पाहण्याजोग आहे. युतीत सत्तारांना ही जागा मिळेल, पण महाविकास आघाडीकडून जर शिवसेनेला ही जागा मिळाली, मुस्लिम दलित समाजाची मदत ठाकरेंच्या बाजूला असणारी सहानुभूती लाट लक्षात घेता सत्तारांच्या बाजूने न जाता जर ठाकरेंच्या बाजूने गेली तर ही विधानसभा सत्तारांसाठी जड जाणार आहे.
शिंदे विश्वास ठेवतील तोपर्यंत मी धनुष्यबाण हातात ठेवणार आहे असं ते बोलले व प्रसार माध्यमात एकच खळबळ उडाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती म्हणून अब्दुल सत्तार यांनी आपली ओळख पक्की करत प्रभाव वाढवायला सुरुवात केली आहे. एका ओपनिंग पोलनुसार सत्तार सव्वीस हजार मतांनी पिछाडीवर असतील असा अंदाज दर्शवण्यात आला आहे. जालन्यात दिग्गज दानवेंना मराठा आरक्षणाचा फटका बसला. जर महाविकास आघाडीकडून सत्तारांच्या विरोधात मराठा उमेदवार दिला तर हे चित्र परत एकदा पालटू शकते, कारण मनोज जरांगे पाटीलचा त्या मतदारसंघात चांगलाच प्रभाव आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका व पाहत रहा चौथा स्तंभ.